बाळा शाळेत? कोणत्या शाळेत? त्या शाळेत. कोणाची शाळा आहे ग ती? कोणाची शा तुझी आहे? बाय बाय मग. Bye bye. पाय पाय देऊ का?
नमस्कार मंडळी, शची आज सकाळी सकाळी शाळेत जाण्यासाठी निघालेली आहे. आमच्या घरासमोरच शाळा आहे, तर बाईला तर शाळेत जायचं आहे. माझी शाळा आहे, मला तर शाळेत जायचं आहे असं तिचं सुरू आहे. बॅग वगैरे घेऊन बाई निघालेली आहे घराबाहेर. मग शेवटी आमचे पाय राहिले घरामध्ये, म्हणजे आमचा बूट राहिला घालायचा. तर आता घरात आली आणि बूट घालून चल मला घेऊन चल, मला घेऊन चल असं तिचं चालू आहे. आणि त्यातच आज पल्लवी आणि आत्या मामाजी ते सुद्धा आलेले आहेत आमच्याकडे. तर ते रात्रीचा प्रवास करून आले, त्यामुळे थांबलेले आहेत. तर त्यांनी थोडं आराम केला आणि आता ते उठलेले आहेत, फ्रेश वगैरे झाले. तर तिने शचीसाठी जो ड्रेस आणला तो तिला दाखवला. तर बाई ते बघून चांगलीच खुश झाली आणि शाळेत जाणं विसरून ड्रेस घालूनच फिरत आहे पूर्ण घरामध्ये.
कोण आणला? मावशीनं आणला का? कोणा मावशीनं आणला? या का? त्या मावशीचं नाव काय? पल्लवी. पेनी काही पल्लवी.
पल्लवी, आत्या, मामाजी सर्वांनी आराम वगैरे केला, फ्रेश झालेत आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आता ते निघाले आहेत जाण्यासाठी. पल्लवीला जायचं आहे पेपर द्यायला आणि आत्या मामाजी जात आहेत इथं अकोल्यामध्येच पल्लवीची दुसरी आत्या राहते त्यांच्याकडे. अक्का आमच्याकडे फर्स्ट टाईमच आलेले आहे, त्यासाठी आम्ही अक्कांसाठी छान अशी साडी यांना घेतलेली आहे. तर अक्का त्यांना बघूनच कळलं की आता हे साडी देतील. त्यांनी आधीच म्हटलं मला काहीच नको आहे, काहीच नको आहे, पण तरीसुद्धा त्यांनी जबरदस्ती अक्कांना साडी वगैरे दिली, हळदी कुंकू केलं आणि आता ते जाण्यासाठी निघालेले आहेत. काय होतं की कारणानिमित्तानेच का हो ना कोणी कोणी आपल्याकडे येत राहतं. तसं तर आपण किती पण कोणाला म्हटलं की माझ्याकडे या, असं करा तसं करा, पण कोणाला टाईमच मिळत नाही. कारणानिमित्तानं तरी सर्वजण येतात आणि भेटीगाठी होत असतात. अक्कांचा स्वभाव खरंच खूप छान आहे. त्या फर्स्ट टाईमच आमच्याकडे आल्यात तरी आत्यांनासुद्धा त्या आवडल्या. आतासुद्धा मला बोलल्यात की का गं या अक्कांचा स्वभाव किती छान आहे, असं वाटतच नाही की बुवा आता फर्स्ट टाईम आपल्याकडे आला आहे, असं वाटतं म्हणजे आपण त्यांना कधीचंच ओळखत आहोत म्हणून. मी जेव्हा अक्कांकडे गेली होती तेव्हासुद्धा मला तेच वाटलं, असं वाटतं होतं मी अक्कांना खूप वर्षापासून ओळखत आहे. खरंच काही माणसं असतातच अशी की त्यांच्या बोलण्यात वागण्यात एवढा आपुलकी आणि एवढं प्रेम असतं की असं वाटतच की नाहीत की किती अनोळखी आहेत म्हणून. सर्वांना बाय वगैरे करून अक्का आणि मामाजी आणि पल्लवी सर्वचे सर्व निघालेत आता घरून. आम्ही त्यांना ऑटो स्टँडवर सोडलं आणि आम्ही पण निघालेलो आहोत आता मार्केटमध्ये, कारण आज आम्हाला कपड्यावरती जायचं होतं. दुर्गेश दादाचा कपडा आहेत, दुर्गेश दादा यांचे फ्रेंड आहेत म्हणजे शचीच्या बाबांचे, तर त्यांचा आज कपडा होता. त्या कारणाने आम्ही इथनं पल्लवीला तिथं बाय केलं आणि आम्ही शचीला घरी आत्यांकडे ठेवून दोघंजणं आलेलो आहोत आता मार्केटमध्ये. तर सर्वात आधी नवरीचा कपडा घेण्यात आला. तर नवरीचा कपडासुद्धा आम्ही सांगलीवाल्याकडूनच घेतलेला आहे आणि नवरदेवाचा कपडासुद्धा तिथं सांगलीवाल्यामध्ये, सांगलीवाला शोरूम खरंच खूप छान आहे. आम्ही माझ्या लग्नाचा कपडासुद्धा तिथंच घेतलेला होता. मी आधीपासून म्हणजे जेव्हापासून आम्ही कपडा मी अकोल्यामध्ये घेत आहे तेव्हापासून तरी मला एवढं आठवतं की मी सांगलीवाल्यामध्येच माझे सर्व कप ज्या साड्या वगैरे आणि शचीच्या बाबांचे पण कपडे असतात ते आम्ही तिथूनच घेत असतो. खरंच खूप छान छान अशा साड्या त्यांनी दाखवल्या, तर त्यामध्ये मलासुद्धा काही साड्या आवडल्या. आणि नवरीकडचे आणि नवरदेवाकडचे दोघांकडचे जे फॅमिली मेंबर होते आणि काही पाहुणे वगैरे होते सर्व आलेले होते. तर सर्वांनी मिळून त्यांच्या त्यांच्या चॉईस सांगितल्या, काही नवरींची चॉईस, काही त्यांच्या आईवडिलांची वगैरे असं सर्वांची मामा मावशा सर्व आलेले होते. तर काही नवरदेवाच्या बहिणी, नवरदेवाचे मामे, नवरदेवाची मावशी असे सर्वजण होते. सर्व फॅमिली मेंबरने ज्यांच्या त्यांची राय दिली त्यांच्या सर्वांच्या म्हणून बोलून नवरींना त्यांच्या आवडीच्या छान अशा साड्या सिलेक्ट केल्या. नवरीचा कपडा घेण्यात झाल्यानंतर आता आम्ही सर्वजण आलो आहोत नवरदेवाचा कपडा घेण्यासाठी. तर नवरदेवाला सुद्धा काही काही ऑप्शन त्यांनी दाखवले, तर काही चेंज वगैरे करून फिटिंग वगैरे सहित व्यवस्थित सर्व बघून आता नवरदेवांनी सुद्धा त्यांचे जे कपडे आहेत ते सिलेक्ट केलेले आहेत. नवरदेवाचा नवरीचा दोघांचे कपडे आता घेऊन झालेले आहेत. दोघांनी मॅचिंग न घेता मिसमॅच असे कपडे घेतलेले आहेत. आधी कसं मॅचिंग मॅचिंगचा जास्त ट्रेंड चालत होता, पण आता कोणी जास्त मॅचिंग घेत नाही, त्यामुळे मिसमॅच असे कपडे त्यांनी दोघांनी घेतले. ते झाल्यानंतर ज्वेलरी वगैरे सुद्धा तिथंच, कारण नवरदेवाच्या शेरवानी आणि कोटवरती जे ज्वेलरी होती ते तिथंच असल्याकारणाने आम्ही तिथूनच ती ज्वेलरी सिलेक्ट केली. ते सिलेक्ट करण्याचं काम आमच्या दोघींकडे आलेलं होतं, म्हणजे मी आणि नवरदेवाची बहीण आम्ही दोघींनीच ते ज्वेलरी सिलेक्ट केली. सोबतच जे शेरवानीचं त्यांचं ऑप्शन होतं ते सुद्धा मीच त्यांना सजेशन दिलं होतं की तुम्ही असं घेतलं पाहिजे म्हणून, आणि त्यांना दोघांना म्हणजे नवरदेवाला आणि नवरीला दोघांना ते आवडलं. तर त्यामुळे त्यांनी ते हे शेरवानी घेतली, नाहीतर ते पठाणी वगैरे घेण्याच्या विचारात होते, पण नवरीला आवडत नव्हती. नवरदेवाचं मन दोघांचं थोडं इकडे तिकडे इकडे तिकडे चालू होतं. तेव्हा मी त्यांना दोघांना मधातला ऑप्शन सांगितलं, ते त्यांना आवडलं आणि दोघांनी त्यांना हो म्हटलं आणि तसं त्यांनी ड्रेस घेतलेला आहे. तर सर्व आता ज्वेलरी वगैरे हे सर्व गोष्टी घेणे झाल्यानंतर आता आम्ही कपडा घेऊन बाहेर आलोत. सर्व बिलिंग वगैरे देणं झालं ना, आता सर्व पाहुणे वगैरे थकलेले होते. तर चला मग सर्व थकलेले आहेत तर चला आता उसाचा रस घेऊयात म्हणून आम्ही आता आलेलो आहोत उसाचा रस पिण्यासाठी. छान असा थंड थंडगार उसाचा रस पिला सर्वांनी, सर्वजण शांत झाले. थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या, कारण सर्व खूप पाहुणे जमलेले होते. तर सर्वांनी थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि जाण्याचं ज्याचं त्याचं वेगवेगळं नियोजन होतं. कोणी अकोल्यातलंच होतं, कोणी बाहेरगावचं होतं आणि काही जम जे नवरीकडचे पाहुणे होते ते पण दुसऱ्या दुसऱ्या गावचे होते. तर सर्वजण ज्या त्याच्या हिशोबाने निघालेत आणि कोणी गाड्यांवर कोणी बसने वगैरे असे तसे घरी गेले. त्यानंतर जे नवरदेवाकडचे होते ते गाडी करून आलेले होते, तेच गाडी करून जायला निघाले. सर्वांनी आम्हाला बाय वगैरे केलं, सर्वांशी आम्ही बोलून आता तिथून निघत आहोत. तर तिथून निघताना डायरेक्ट घरी न येता आम्ही गेलो किंग बेकरीवर. तर किंग बेकरी ही खूप छान अशी बेकरी आहे. आम्ही आमच्या प्रत्येकाच्या बड्डेचे केक इथूनच घेत असतो. तर ह्या किंग बेकरीवर आल्यानंतर आता लवकरच शचीचा बड्डे येत आहे, तर शचीच्या बड्डेसाठी आम्ही इथं केक बुक केला. तर खूप छान छान असे केक होते. तर त्यांनी टेस्टसाठी सुद्धा मला पेस्ट्रीज वगैरे दिल्या, तर ते आम्ही खाल्ले, ते सुद्धा आम्हाला आवडले. तसं तर आम आधीच आम्ही समजा प्रत्येकाच्या बड्डेला आम्ही इथंच नेतो, तर आम्हाला माहितीच होतं टेस्ट वगैरे कशी आहे. तरीसुद्धा त्यांनी नाही घ्या घेऊन पहा, कारण प्रत्येक वेळी शुभमच आणत असतो केक. तर यावेळेस आम्ही बुक करायला गेलो म्हणून त्यांनी आम्हाला वेस टेस्टसाठी पेस्ट्री वगैरे दिल्या, त्या आम्ही खाल्ल्या. त्यानंतर बुकिंग वगैरे केली आणि आम्ही आता आलो घरी. घरी आलो तर तोपर्यंत पल्लवीसुद्धा पेपर वगैरे देऊन घरी आलेली होती आणि आता ते तिची पॅकिंग वगैरे करत होती. तिने काय काय सामान वगैरे आणलं हे ते मला दाखवत होती. आम्ही जेवण वगैरे केले आणि आता निवांत दोघं बहिणी गप्पा गोष्टी करत आमचं बोलणं आणि तिचं सामान वगैरे पाहणं चालू होतं. त्यामुळे सचीची लुडबुड चालू होती. तिने आणलेले कपडे वगैरे ते तिचं घालणं चालू होतं, माझ्यासाठीच आणलेलं आहे, माझ्यासाठीच आणलेलं आहे असं तिचं सुरू होतं. त्या कपड्यांमधील एक टी शर्ट तर बाईला एवढं आवडलं की ते घालूनच घेतलं आणि घालूनच पूर्ण घरभर फिरत होती आणि डान्स करत होती. तिला काही घेतलं किंवा तिला काही आवडलं तर ती गोष्ट ती पूर्ण घरात जेवढे पण मेंबर असतात प्रत्येकाला दाखवते. जबरदस्तीने जर नाही बघितलं आणि बघितल्यावर सुद्धा जर आपण तिला हो नाही काही उत्तर नाही दिलं तोपर्यंत ती आपल्याजवळ येऊन ओरडतच राहते. जोपर्यंत आपण तिला रिस्पॉन्स देत नाही तोपर्यंत ती जातच नाही. पल्लवीसोबत गप्पा गोष्टी करत रात्र कुठं निघून गेली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ती तयारी करून जाण्यासाठी निघालेली आहे, कारण ती सुट्ट्यांवर आलेली आहेत. तर मोजक्याच सुट्ट्या घेऊन आलेली आहेत, त्यामुळे तिला घरी आईवडिलांसोबतसुद्धा टाईम स्पेंड करायचा होता. आणि ती फर्स्ट टाईमच घराच्या बाहेर गेली तर खूप दिवसा म्हणजे आता दोन महिन्यानंतर ती वापस आलेली आहे. तर घरच्यांसोबत जास्त टाईम स्पेंड करावं असं तिला वाटत आहे. त्यामुळे तिला खूप म्हटलं की थांब थांब, पण ती थांबली नाही. तात्यांनीसुद्धा खूप फोर्स केला तिला की थांब आजच्या दिवस संध्याकाळी जाशील वगैरे, पण ती म्हणत होती नाही रात्रभर थांबली, आता आम्हाला नाही थांबायचं, मला जायचं आहे. तर शेवटी आता ती जाण्यासाठी निघालेली आहे. तर शचीलासुद्धा तिच्यासोबत जायचं आहे. तिचं सर्व सामान वगैरे घेतलं आणि तिचं पाऊच वगैरे सुद्धा होतं बाहेर, तर ते सुद्धा घेतलं आणि हे माझंच आहे, बॅग वगैरे हे सुद्धा माझंच आहे आणि मला मावशीसोबत गावाला जायचं आहे एवढं तिचं चांगलं फिक्स बसून गेलं होतं डोक्यामध्ये. बाहेर वगैरे निघाली आणि जोरजोरातच रडायला लागली.
मावशी चालली बापा, पटकन मावशीला बाय कर.
बाय कर मावशीला. मागं लागले ग.
काय?
पल्लवी गाडीवर बसली आणि तिला बसवलं नाही म्हणून ती जोरजोरात रडायला लागली. तिला असं वाटलं तर मावशी चालली आणि मी घरीच राहिलेली आहे म्हणून ती जोरजोरात रडायला लागली. शेवटी तिला गाडीजवळ आणलं, पल्लवीने घेतलं तेव्हा थोडी ती शांत झाली. पण गाडीवरून उतरायचं नावच घेत नव्हती. इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून त्यांनी तिला गाडीवरून तर घेतला त्यांजवळ, पण तरी जेव्हा ती गाडी चालू झाली बाईला खूप रडायला येत होतं, जोरजोरात रडत होती. पल्लवीसोबत तिची चांगलीच बॉन्डिंग जमलेली आहे, कारण आता इतक्यात पल्लवीचं आमच्या घरीसुद्धा येणं जाणं खूप झालं आणि आम्हीसुद्धा पल्लवीसोबत दोन चार दिवस मुंबईला होतो, त्यामुळे तिला पल्लवीची बॉन्डिंग खूप आवडली आणि पल्लवीसोबत खूपच जवळीक तिची झालेली होती. त्यामुळे आता मावशी चालली आणि सर्वांनासुद्धा ती मावशी मावशी जास्त म्हणते. आत्या वगैरे सुद्धा तिला एवढं येत नाही, तर आपण सांगितलं तर ती आत्या म्हणते, नाहीतर ताईलासुद्धा ती मावशीच म्हणते. तर त्यामुळे आता मावशी चालली तर तिला खूप रडायला येत होतं, जोरजोरात बाई रडायला लागली.
चला आपण बोलू.
पल्लवीला बाय वगैरे करून आम्ही सर्वजण आता आलेलो आहोत घरामध्ये, पण तरीसुद्धा शचीचं रडणं चालूच होतं. काहीतरी समजून वगैरे तिला शांत केलं आणि आता तिला झोपू घातलेलं आहे. तर मंडळी आजचा ब्लॉग इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन video सोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.